KRUSHI VARTA CHANNELचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी या घंटीला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. KRUSHI VARTA CHANNELमध्ये आज एकदा पुन्हा आपले स्वागत आहे. आज आपण घोडा बैलगाडी शर्यत पार्ट तीन येथे आपणासाठी घेऊन आलेलो आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपणास दोन व्हिडिओवर भरपूर असा आपण इथे प्रतिसाद दिला, त्याबल त्याबद्दल आपले येथे धन्यवाद आहे. तर मागचे पार्ट एक आणि पार्ट दोन व्हिडिओमध्ये पण आपण येथे बहुत संख्येने येथे कमेंट केल्या होत्या की आपणास बैलगाडी शर्यतचे अजून व्हिडिओ चॅनलवरती पाहण्यास मिळावेत. तर त्याच कमेंटला दाद देऊन आपण येथे आणखीन व्हिडिओ येथे हा येथे एक पार्ट तीन म्हणून येथे टाकलेला आहे. तर व्हिडिओ पाहता पाहता आपण व्हिडिओला लाईक जरूर करा आणि आता येथे पुढे आपण व्हिडिओचा येथे आनंद घेणार आहोत. तर चला पाहूयात येथे रोमहर्षक असा बैल बैलगाडी घोडा बैलगाडी शर्यतचा पार्ट तीन हा व्हिडिओ. घोडा बैलगाडी शर्यत हा एक चुरशीचा असा खेळ आहे. यामध्ये बैल बाहेरून दुसऱ्या पाठीमध्ये बैल आतून असा गे इथे घेतला जातो. तर जो समोर आपण पाहत आहोत तो झेंडा, जी बैलगाडी येथे घोडा बैलगाडी येथे जिंकते तर त्याच्या बाजूने येथे झेंड्याचा निर्णय दिला जातो. तर जे आपले रसिक आहे त्यांना काही सांगण्याची गरज नाही, त्यांना पूर्ण येथे माहिती आहे. परंतु ज्या बंधूंना येथे घोडा बैलगाडीमध्ये काही माहीत नाही त्यांच्यासाठी ही माहिती आपण येथे सांगत आहोत. जी गाडी येथे येते तिकडे झेंडा झुकवला जातो. महाराष्ट्रामध्ये घोडा बैलगाडी शर्यत येथे खूप अशी जुनी परंपरेपासून येथे प्रचलित आहे आणि आज पण ती आपल्या बंधूंनी येथे आज पण जपलेली आहे. तर मोठमोठ्या महाराष्ट्रात ज्या उन्हाळी यात्रा भरतात तर या यात्रेतूनच जे आपले बंधू आहेत यात्रा कमिटीचे, ते येथे ही घोडा बैलगाडी शर्यत येथे भरवण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांना पण यामागे भरपूर असे कष्ट घ्यावे लागते आणि त्यांना प्रतिसाद म्हणून जे आपले त्यांच्या ओळखीचेच जे घोडा बैलगाडी मालक आहेत तर ते पण येथे भरपूर असा प्रतिसाद देतात आणि त्यांना पण सहकार्य करतात. आपण वेगवेगळ्या येथून आपणासाठी ह्या शूटिंग केलेल्या आहेत. झेंड्यापासून मधून आणि घोडा बैलगाडी लावण्याच्या पण येथे आपण येथे काही शूटिंग आपणासाठी येथे केलेल्या आहेत. हे जे बाजूने चाललेले आहेत ते घोडा बैलगाडी शर्यत ते लावण्याच्या दृष्टीने पलीकडून जाणार आहेत. आता आपण घोडा बैलगाडी लावली कशी जाते हा इथे पुढे व्हिडिओ पाहत आहोत. हे पण खूप कष्टाचे असे काम आहे. घोडा बैलगाडी शर्यतीसाठी लावणं हे खूप कष्टाचं काम. येथून गाडी सुटताना आपण आता पाहिली, दुसरी गाडी आपण आता सुटताना इथून पाहत आहोत. तर दोन्ही गाड्या लावणं एकाच वेळी लावणं हे पण येथे कष्टाचं काम आहे. येथे घोडा बैल येथे लवकर येथे लागत नाहीत.
घोडा बैलगाडी शर्यत यात्रेमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आपणास घोडे बैल येथे मौल्यवान घोडे बैल येथे आपणास पाहावयास मिळतात. आणि जे वेगवेगळे येथे जे आपले सदस्य असतात ते येथे त्यांच्याशी खेळण्यासाठी येथे उत्सुक असतात, तर त्यांची बरोबरी करण्याचा हे असे प्रयत्न करतात. तर यालाच येथे घोडा बैलगाडीमध्ये चुरस म्हणतात. या शर्यतीमध्ये बघ्यांची पण येथे खूप अशी गर्दी असते. जे उत्सुक असणारे जे आपले म लोक आहेत तर ते पण येथे बघण्यासाठी खूप अशी गर्दी करतात. पाहण्यासाठी पण येथे जपूनच येथे पाहावे लागते, कारण जो घोडा येथे जो गाडी आहे तर ती कधी कोणाच्या अंगावर येईल येथे काही सांगता येत नाही. तर येथे वयस्कर वृद्ध माणसाचं येथे जास्त काम नसतं, तर येथे पाहण्यासाठी पण लक्ष देऊन येथे पाहावे लागते. तर आता आपण शेवटच्या येथे व्हिडिओवर येथे आलेलो आहोत. आता शेवटी आपण येथे शेवटच्या काही गाड्या येथे पाहणार आहोत. तर बंधूंनो, आपणास व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा आणि आपल्या krushi varta चॅनलला जे नवीन सदस्य आहेत त्यांनी सबस्क्राईब पण अवश्य करा आणि व्हिडिओला शेअर पण जरूर करा. तर व्हिडिओमध्ये एवढेच, तर धन्यवाद.